हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही चाललोय जेऊरमध्ये बाजारला. तर मम्मी नाही येणार बघा, मम्मी झोपल्या. तर ब्लाऊज शिवून शिवून कंटाळा आला त्यांना. हे बघा, झोपल्या. तर सांगितले त्यांना की आम्ही जातो, तर जावं म्हणल्या आणि लगेच झोपी पण गेल्या. तर विषय काय माहिती आहे का, मेन म्हणजे मामाची गाडी आहे ना, इथंच आहे बघा. आणि ही गाडी पण आपल्याला सांगवीला पोहोच करायची आणि तसंच आज बाजार घेऊन पण यायचं आहे आम्हाला. तर चला, आम्ही दोघंच चालू आहे आज सांगवीला आणि जेऊरला. तर बघा, हे गेले तर गाडीत वळवायला गाडी. तर चला जाऊयात. मम्मीला सांगते मी अजून एकदा. तर चला, सांगू मम्मीला चालला आम्ही. मम्मी हो, जातो. यायचं का?
नको, जा.
का? बरं, चालते, झोपा मग.
हा, झोपते.
चला, जातो आता. पहिले जातो सांगवीला आणि नंतर जातो बाजार करायला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा जेऊरचा बाजार. आज दोघं चाललोय जोडीने. जिमे, तुला यायचं का? यायचं का? नको? बर, चला जाऊयात. Bye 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 bye. चला, निघूयात. पांढरी परी, पांढरी परी पण असते का?
लाल परी.
आता आम्ही आले बघा पांघऱ्यामध्ये आणि जाता जाता लागतं बघा ही. तर मम्मीने सांगितलेलं की तुम्ही लग्न झाल्यापासून पांघऱ्याच्या देवाला काही गेला नाही, भैरवबाला, त्यामुळे आता चाललोय. तर बघा हे.
श्री क्षेत्र
भैरवनाथ. मी पहिल्यांदाच आली.
देवस्थान.
तुम्ही आलता का ह्याच्या आधी? होय. तर लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आम्ही आलोय जोडीने. मग म्हणली जाता जाता जावा, त्यामुळे चाललोय. इकडे बघा, केळीला सिस्टीम कशी केली.
ते तशीच असते की.
होय. मला नाही माहिती.
सिस्टमॅटिकच असते.
आता आलो बघा मंदिरात. चला, आता मंदिरात जाऊयात.
यात्रा लय मोठी असते हा?
हा, लय मोठी असते. आता जन्म आहे ना परवा दिवशी.
होय.
हा, अष्टमीला.
अष्टमीला ना?
हा, बुधवारी.
गुरुवारी काय असेल की?
गुरुवारी काल असतो.
काल असतं काय?
दुसऱ्या दिवशी.
अशी मूर्ती अशी ह्या टायमाला निवांत बघायला भेटते, नाही तर भेटत ते.
हा हा नाही भेटत.
इथं गर्दी ही दरवाजे सगळं बंद असतात आहे की नाही?
हा, सगळं बंद असतं.
असं निवांत वातावरण पाहिजे, मस्तपैकी देवाचं दर्शन होतं. आणि मग तुला जे म्हणणार होतं का, जे ओके 12 बैलगाड्या आहेत ओके.
होय.
हा, हे बैलगाडा म्हणतात का, त्या दिवशी बैलगाड्या हे ओढल्या जातात.
होय.
ते देवाचा माणूस असतो, ते ओढतात. ते शेंडीला काहीतरी बांधतात वाटतं.
मी पहिल्यांदाच आले.
लय मोठी, लय मोठी जत्रा भरते. म्हणजे जत्रा म्हणजे त्या टायमाला बघायला लय माणसं असतात. जवळजवळ ह्याला काय म्हणतात, इथं पडतो. इथं बहुतेक काम चालू आहे. कुठं आलोय?
आपण आलोय सांगवीमध्ये. तर बघा काल पूर्ण दिवस ही एकटंच इथं होतं आणि मामा ही आले सगळे बघा आज कालच आले तर. तर आज आम्ही आलोय गाडी इथं लावायला आणि आपली टू व्हीलर बघा इथं आहे, तर ही घेऊन जायची.
कालच आले नाहीत, कालच आलेत रात्री.
तसंच आज बाजार पण आहे, जाताना माळवं घेऊन जायचे. आणि आल्यावर मामींनी जेवायला दिलतं, जेवण हे केलं मस्तपैकी, बसले गप्पा मारत. आजी इकडं शेंगा फोडते तर आणि मी आता सध्या आवळं खाते.
ही काय दोघी शाळेत आहे.
शाळेत ना आल्या दोघी जणी पळाल्या. बघा आवळं ताज ताज झाडाचं.
त्याचा पाला सगळा झडून गेला बघ. पण लई लागते ते आवळ, लई त्याची.
आणि गोड आहे त्यामुळे खायला काय वाटत नाही,
गोड का आंबट आहे इथं?
म्हणजे लय पण नाही आंबट, तसं नाही का तुराट असतात ना ती गोड गोल असते ती, तसं नाही. मामीचं काम चालू आहे मागं.
मग काल माझ्याकडे होतं,
काल सागरकडे होत आज
आज मालक बदलला.
सागरकडे होत काल, आज मामीकडे आलो.
काल दम टाकला होता, जबाबदारी माझ्यावर आहे म्हणलं तुमची.
तुझ्यावर होतं काल सगळं.
चला आता घेऊया देवपूजा. कोंबडीने बघा कशी पिलं घेतल्यात आतमध्ये. काल माझ्याकडे होता हे सांभाळायला, काल ह्यांच्याकडे लक्ष देत होतो मी. तर स्नेहल इथं लागली देवपूजा करायला देवीची.
एक
हा लटकली काय?
मग काय,
थांब, आलो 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 आलो. तू थोडं पलीकडे सर वाईस. मला देवाची इथे घंटी वाजवली लावून घे सगळं.
गाडी ठेवली झाकून बघा.
एवढं
तर बघा संध्याकाळचा टायमिंग झालाय, मामा काढतात बघा धारा इकडं. हाय <laughs> मी खाती आवळा. आणि हे चालेल बघा इकडं झाकायचं, कारण तर खारुताई ही लय फिरते बघा, त्यामुळे आपलं झाकून ठेवलंय बरं आहे आपलं. आणि हे बघा कसल्या पद्धतीचं गवत आहे मामी, कसले हो?
बाजरी गवत आहे, बाजरी.
बाजरी गवत आहे का? बघा असं बाजरी गवत आहे गुरांना खायसाठी. तर बघा काय नियोजन मग, कुठे गेलं?
बघ की.
अजून एक आणलं का?
ह्याच्या खाली घालू.
ह्याच्या खाली बघा,
जाते.
झाका झाका.
ह्याच्या खाली असं असं.
उलट टाक.
बाजार तिकडे असतो.
चला तिकडं बाजाराला. आता आम्ही पोचलोय जेऊरमध्ये, बाजारला आलोय. हे बाजारची गर्दी बघू शकता तुम्ही. तर चला बाजार खरेदी करतो, बाजार खरेदी करतो आणि घरी गेल्या तुम्हाला डायरेक्ट दाखवतो.
संध्याकाळच्या 7 वाजले.
आता घरी आलो, मम्मीची चालू झाली बघा चेकिंग. आज घेतलं स्नेहलनी बाजार, तर बघू शकता.
हे काय आणलंय असं?
दाढी करायचं नाही ती अग ही काय ग सागर शेंग ना.
मग काय आहे ती?
अहो, हे काय असं पाणी पडलं की असं वळायचं गॅसवर साबण ठेवायचं.
आणि काय साबणाचं खोकं?
हा ती म्हणली साबणाचं खोकं नाही, म्हणले आणा.
बर, अजून त्यात काय शिपी?
हा, ते शिपे आमची
ही बाजारी आमटी म्हणजे शिपी आमटी.
बाजार आमची.
हो, भाजी छान आणली का?
हा मग खरं
मग कितीला पेंडी मम्मी?
चष्मा बी आणलाय का?
20 रुपये, 20 रुपयाला एक पेंडी ही.
त्याच मग माझा आहे.
अहो, छान भेटली, 30 रुपये पेंडी होते.
होय, काय तर
अगं 50 रुपयाला पेंड आहे ह्या.
होय,
हा 50 रुपयाला दोन.
20ला 2 का?
हा
20.
20ला दोन नाही, 40ला दोन.
मग कसं बाजार आज तुम्हाला त्यामुळे लावलंय आज बाजाराला, कळतं तुम्हाला आज बाजार.
100 2 किलो.
केवढ्याच सोके मी बी सोके आणली.
अहो बाय भेंडी एक गरम आहे, अंधारात आपल्याला दिसलंच नाही.
बघा.
का कस काय तोच टाकलंय तिथं?
हे खराब आहे. मी टाकलंच नाही त्या बाबांनी
मग तो लाईट बघायची असती.
नाही, टोकर नाही ते.
कशाचं लाईट अंधारात
टोकाला नको, चांगलं नाही, नकोच खराब.
फेकून का देतो मग?
तिथं ठेवलं की साईडला. तर कसा वाटला बाजार? एवढा बाजार तुम्हाला सांगतो 500 रुपये.
आणि हे काय भेंडी ना अजून काय आणलंय?
गवार आणि भेंडी
गवार भेंडी ते तर किती महाग आहेत, 40 रुपये
किती
लय महाग आहे.
पावशेर आणि 40 रुपये पावशेर.
असली गवार आणतात ते, भेंडी आणतात.
तिने घेतलंय, तिने बाजार केला.
निवडून नाही होय घेतलं.
निवडून नाही देत ती. हा घेतात पकड करून टाकतात.
अगं आता बाजार वाजलेत किती माहिती आहे का?
आज झालं आहे बाजार.
7:30 वाजून गेले आणि बाजार आम्ही आणाय गेलतो.
आता राहिला असेल का चांगलं
8 वाजता आज राहतो जीवरचा बाजार.
अगं बाजार राहतो पण सगळा चिवडलेला माल राहतोय.
होता की मग तसं पण उठायला लागलेला मग काय कसलं भारी वाटलं पण ह्या
मग हे काय काय चांगलं फ्रेश फ्रेश होतं ते घेऊन आलो बघ.
चांगले भेटले
ते शेवग्याच्या शेंगा होत्या पण लय पांढऱ्या पडलेला आणि कसल्या आणि तसल्या नको म्हणले
जाऊ दे.
चला बघा इकडे शिपी आमटी घेऊन आलोय आणि मस्तपैकी आता करून खाऊया.
गवार मला आवडते मोड परत परत खायला. त्यामुळे
गरमच आहे हो, गरमच आहे हो, हात लावून बघ गरमच आहे, आहे का?
असंच ते आपण गरम करूयात.
तर काय कर, बाजरीच्या भाकऱ्या कर आणि मस्तपैकी होय ज्वारीची करते.
त्यात काय तरी काय.
करू का ते? हो तरी
हा तरी ती मिक्स करून टाक आणि कालवून गरम करून टाक. हा
मग काय
बर, मी काय करू आता?
चला जेवणाला तयारी करू, नाहीतर एकीकडं भात टाक आणि एकीकडं भाकऱ्या कर.
भाजी नीट करू काय?
चला जेवण करून घेऊया पटक्यास, भुका लागल्यात. कसा वाटला बाजार?
कुणाला?
तुलाच विचारतोय, तुलाच.
मला चांगला वाटला की चांगला आणलाय.
मी आणलाय सगळा नेऊन.
मी मागल्या वेळेस मोसंबी आणली म्हणून तुम्ही मोसंबीच आणली.
काय आता?
<laughs> दुसरं काय नव्हतं, केळी मोसंबी होती. केळी सांगवीला खाऊन आले आम्ही,
होय.
हा
त्यामुळे मोसंबी आणल्या. तर काय करतो दुसरं काहीच नाही.
मोसंबी आणल्या मोठ्या मोठ्या.
डाळिंब नाही काय.
नाही, आता काय फळही काय येत नाही ते आता, फक्त सफरचंद मोसंबीची येते दोनच आणि
फळं नाही, दुसरं नाही काय
केळी
केळी.
काय.
सफरचंद
केळी येते.
चला बाजार आणलाय बघा एवढा सगळा भरून आम्ही.
नाही आवडत.
तर आजचा स्वीटीचा प्रवास कसा वाटला होय सिटे?
येत आहे, थंडी वाजली की किती.
जाताना फोर व्हीलर मध्ये कसं वाटलं?
भारी.
मग चला, व्हिडिओला करा इथं एंड.